बघा, एका व्यक्तीच्या पगारामध्ये पन्नास टक्के घट झाली, नंतर त्या घट झालेल्या पगारामध्ये पन्नास टक्के वाढ झाली, तर त्या व्यक्तीचा किती तोटा झाला? लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा? एका व्यक्तीच्या पगारामध्ये पन्नास टक्के घट झाली, नंतर घट झालेल्या पगारामध्ये पन्नास टक्के वाढ झाली, तर व्यक्तीचा किती तोटा झाला असा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या. व्यक्तीचा त्या व्यक्तीचा पगार शंभर रुपये होता असा आपण गृहीत धरू. लक्ष द्या, आता ही घट आणि झालेली वाढ मांडायची कशी हो सर? इथं व्यक्तीचा मूळचा पगार जो आपण गृहीत धरला शंभर, इथं मांडा. प्रथमतः पगारामध्ये पन्नास टक्के घट झाली. पन्नास टक्के घट म्हणजे शंभर रुपयाचा पगार अर्थात पन्नास रुपयावर आला. ही अशा पद्धतीची मांडणी. नंतर गणित म्हणते लेकरांनो, गुणिला स्वरूपात पुढील प्रकरण आपल्याला मांडायचं. नंतर गणित म्हणते त्या घट झालेल्या पगारामध्ये पन्नास टक्के वाढ झाली. मग आता ही हा घट झालेला पगार, नंतर ह्या घट झालेल्या पगारामध्ये पन्नास टक्के वाढ झाली. मग ही झालेली पन्नास टक्के वाढ दर्शवायची कशी? तर छेदस्थानी शंभर, अंशस्थानी दीडशे. पन्नास टक्के नंतर घट झालेल्या पगारात वाढ झाली. शंभरचे पन्नास टक्के पन्नास, अर्थात शंभर रुपये हा पगार पन्नास टक्के वाढीप्रमाणे आता दीडशे. ओके, ही अशा पद्धतीची समीकरणबद्ध मांडणी रचना तुम्हास करता यावी. ओके लेकरांनो, लक्ष द्या, इथे या दोन शून्याला हे दोन शून्य गायब आणि हे दोन शून्य या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. आता अंशामध्ये पाच आणि पंधरा उरलेत, यांचा गुणाकार पंच्याहत्तर हे उत्तर आहे रुपयामध्ये. मित्रांनो, त्या व्यक्तीचा पूर्वीचा पगार शंभर, आणि ह्या सर्व उलाढालीतून त्याचा पूर्वीचा असलेला शंभर हा पगार आता पंच्याहत्तर एवढा झाला. मग त्या व्यक्तीचं झालेलं नुकसान किंवा तोटा किती, तर ह्या मूळच्या पगारातून नवीन बदललेला पगार वजा करा, अर्थात पंचवीस, हे उत्तर टक्क्यामध्ये. ओके, याचा अर्थ त्या व्यक्तीचा किती तोटा झाला टक्क्यामध्ये पंचवीस टक्के. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. घट वाढ काय वरण का नाही, किती टक्के घट किती टक्के वाढ, अर्थात घट आणि वाढ. घट वाढ ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.